भारतात हजारो तरुणांचं स्वप्न असतं स्वतःचं ब्रँड उभं करण्याचं, पण मोजकेच लोक त्या स्वप्नात जीव ओततात आणि त्यातूनच जन्म होतो मान्यवर सारख्या ब्रँडचा. रवी मोदी पश्चिम बंगालच्या मध्यमवर्गीय गुजराती कुटुंबातून आलेले. त्यांच्या वडिलांचा व्यवसाय होता कपड्यांचा, पण रवी मोदी यांचं स्वप्न वेगळं होतं. त्यांनी व्यवसायाला फॅशन आणि ब्रँडिंगचा नवा चेहरा द्यायचं ठरवलं. वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी रवी मोदी यांनी सुरू केलं वेदांत फॅशन्स. सुरुवातीला व्यवसाय छोटा होता, एक दुकान आणि मोठं स्वप्न. दोन हजार दोन मध्ये मान्यवर या नावाने त्यांनी ब्रँड लॉन्च केला. पारंपरिक पुरुष परिधानासाठी, शेरवानी, कुर्ता आणि लग्नाच्या खास पोशाखांसाठी त्यांनी दिला एक स्टायलिश आणि विश्वासार्ह पर्याय. आणि आज मान्यवर म्हणजेच लग्नातील प्रत्येक पुरुषांचं पहिलं पसंतीचं नाव. एका छोट्या स्टोअरपासून सुरू झालेली ही कंपनी आज चार हजार कोटींच्या आसपासचं मार्केट कॅप असलेली कंपनी आहे. रवी मोदी यांनी कधीही बाहेरील गुंतवणूकदारांवर अवलंबून न राहता स्वतःच्या भांडवलातून आणि नफा पुन्हा व्यवसायात गुंतवून कंपनी वाढवली. डेट फ्री कंपनी ही त्यांची खासियत आहे. दोन हजार बावीस मध्ये वेदांत फॅशन्सचं I P O आलं आणि त्या दिवशी भारतीय फॅशन क्षेत्रात एक नवा अध्याय लिहिला गेला. आज मान्यवर प्लस मोहेचे भारतात सहाशे पेक्षा जास्त स्टोअर्स आहेत, दोनशे अधिक शहरांमध्ये आणि केवळ भारतातच नाही तर अमेरिका, युके, दुबई इथे सुद्धा मान्यवर पोहोचलंय. त्यांचा फोकस फक्त सेलवर नाही तर customer experience, in house manufacturing आणि स्मार्ट लॉजिस्टिक सिस्टीमवर आहे. रवी मोदी यांची गोष्ट ही एका ब्रँड बिल्डरची नाही, ते एका जबरदस्त finance स्ट्रॅटजीची आहे. त्यांनी सातत्य, गुणवत्ता आणि आर्थिक शिस्तीचं त्रिकूट वापरून एक यशस्वी आणि नफ्याचा ब्रँड उभारला. तुमच्याकडेही एखादं स्वप्न असेल ना, तर त्यात फॅशन असो किंवा finance, शिस्त, धैर्य आणि दूरदृष्टी हीच यशाची खरी चावी आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हालाही असे उद्योजकांची माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.